भीक मागतोय, पण हा मुलगा भीक मागतोय तो रस्त्यासाठी. आता तुम्ही म्हणाल की हे नेमकं प्रकरण काय? एक चिमुकला मुलगा शाळा सुटल्यानंतर रस्त्यावर उतरतो, पण या शाळकरी मुलाला हे का करावं लागतंय? नेमका हा मुलगा कोण आहे? नेमका हा उपक्रम कुठं राबवतोय? यामागे इंटरेस्टिंग स्टोरी नेमकी काय आहे? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. आज आम्ही तुम्हाला अशी एक कहाणी सांगणार आहोत जी प्रशासनाच्या डोळ्यात अंजन घालणारी आहे. जिथे सरकारनं अनेक वर्ष दुर्लक्ष केलं, तिथे एका चिमुकल्यानं आपल्या हातात फावडे घेतले आणि मृत्यूच्या सापळ्याला सामोरे जाणाऱ्या रस्त्याच्या खड्ड्यावर काम सुरू केलं. चांदसैली घाट, सातपुड्याचा दुर्गम पण निसर्गरम्य भाग, जो नंदुरबार जिल्ह्याला जोडतो, इतका हा महत्वाचा रस्ता. पण या घाटाची अवस्था अशी की तो प्रवाशांसाठी जीवघेणा बनलाय. खोल खोल खड्डे, अपघातांची मालिका आणि त्यात भर म्हणजे प्रशासनाचं त्याकडे दुर्लक्ष. पण याच घाटात एक वेगळं दृश्य पाहायला मिळालंय. शाळा सुटल्यानंतर खेळण्याऐवजी इयत्ता सातवीत शिकणारा एक आदिवासी मुलगा हातात फावडं घेऊन रस्त्यावर येतो, भीक मागतो, पण स्वतःसाठी नाही तर त्या पैशातून माती घेऊन घाटातील खड्डे बुजवतो. ही भावना, ही तळमळ पाहून अनेक प्रवाशांनी त्याला मदत केली आहे. काहींनी पैसे दिले तर काहींनी माती सुद्धा दिली आहे. या मुलाचं नाव आहे देवसिंग पावरा. गरिबीतून शिक्षणाची उमेद असणारा हा चिमुरडा इयत्ता तिसरीत शिकतो. एका छोट्याशा मुलाने प्रशासनाची पर्वता एवढी जबाबदारी आपल्या इवल्याशा खांद्यावर उचलली. पण प्रश्न असा आहे, या घाटाची खरी जबाबदारी कोणाची? तर प्रशासनाच्या बेफिक्रीवर आणि दुर्लक्षावर मोठा प्रश्नचिन्ह आहे. प्रशासनाकडून आजही कोणतीही ठोस पावले उचलले गेली नाहीयेत, पण या मुलाच्या कामाने मात्र प्रशासनाला चांगली चपराक लगावली. देवसिंग सारख्या चिमुकल्याच्या धडपडीमुळे ही समस्या उजेडात आली आहे. या समस्येवर तोडगा कधी निघेल? चांदसैली घाटात पुन्हा सुरक्षित प्रवास कधी सुरू होईल? आणि इतक्या वर्षांच्या दुर्लक्षानंतर सरकार आता तरी जबाबदारी घेईल का? हा प्रश्न अजून तरी अनुत्तरित आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.